दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. जगातलं सर्वात चांगलं टॉनिक म्हणजे जबाबदारी. ते एकदा घेतलं की माणूस वाट चुकत नाही, आयुष्यभर थकत नाही आणि आपले कर्तव्य चुकत नाही. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्या फक्त संगतीत जरी राहिलं तरी नकळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, पण समाधान आणि सुख नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळविण्यासाठी आपापसातील प्रेम आणि आपल्यांची साथ असणे अत्यंत गरजेचे आहे. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.